प्रत्येकाच्या आयुष्यातील अविस्मरणीय क्षण असतो लग्न. लग्न म्हणजे दोन जीवांचा संगम. लग्नात नवरा नवरीकडे सर्वांचे लक्ष असते. लग्न सोहळ्यावेळी होणारे प्रत्येक विधी गमती जमती पाहण्याची सर्वांना उत्सुकता असते. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. लग्न सोहळ्यातील अनेक व्हिडिओ ही सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. मात्र सध्या एका लग्नातल्या पंडितजींची सोशल मीडियावर तुफान चर्चा होत आहे, ज्यामध्ये पंडितजींनी नववधूला चक्क फोटो काढण्यासाठी फोटो पोज सांगितले आहे. लग्न लागल्यानंतर नवरदेव आणि नववधूमध्ये फोटो काढायचं सुरू असतात. त्या सुरुवातीस नवरदेव नवरीचा हात पकडून एक पोज देतो. त्यानंतर तिलाही सेम पोज देण्यासाठी सांगितले असता तिला ते जमत नसल्याचे दिसते. तेवढ्या त्यांच्या पाठीमागे असलेल्या गुरुजींनी चक्क नवरीला फोटोसाठी पोज करून दाखवली असता नवरदेव आणि नवरी हसतात. पंडितजींचा गमतीचा व्हिडिओ इंस्टाग्रामवरील @गावरानतडका या अकाउंटवर पोस्ट करण्यात आला आहे. व्हिडिओ शेअर होताच हजारोंच्या घरात लाईक्स मिळाले असून मोठ्या प्रमाणात व्हिडिओला व्ह्यूज मिळाले. व्हिडिओच्या कमेंट्समध्ये नेटकऱ्यांनी भन्नाट प्रतिक्रिया लिहिलेत. त्यातील एका युजरनं लिहिले की पंडितजी आधी फोटोग्राफर होते वाटतं.